आतापर्यंत तुले खावा पेवाले, तुझ्या कपड्या लत्त्याले जोही खर्च झाला आहे ना, तो खर्च वसूल करायची वेळ आली आहे म्हणून तर धरलं, नाही तर.
तुझ्या मारता एवढी मोठी झालो का रे मी? हा? तू कमाई करून आणलास तर चारलास मले? अरे, तुझी मोठी बहीण हो मी. लहान होतास तर माया कडेवरून उतरत नव्हतास. कडेवर घेऊन पुरं गाव हिंडलो जरा. तुझ्या बाईक माया कमरेला किडं पडून गेलं. लहानपणी आमच्या तोंडचं हिसकावून खाऊ खाऊ साजरा बोक्या झालतास ना. आता जेव्हापासून समजीले काय लागला तर चिलम ना गांजा पिऊ पिऊ तर सारा चिलम तोंड्या झाला. आणि तू मला खावा पिवाचं काढतस का रे?
हाय चिलम तोंड्या, पण पोरगा हो मी पोरगा. माझ्या बहाजीचा वारसदार. आणि तसाही या थडीच्या बाजारामध्ये पोरीले विकून पैसे भेटते, म्हणून तुम्हाला खावा पेवाले तरी दिलो, नाही तर कवाचाच उपाशी मारून टाकलो असतो. पण काजळे, आताही काही बिघडलं नाहीये. माझ्या या कुऱ्हाडीले आहे ना, एकच इशारा काफी आहे. एक वर आणि टोपलाभर तुकडे.
ए, चुलीत नेऊन घाल तुई कुऱ्हाड. माई एकच लात तुझ्या छाताडावर बसल ना बापू, पुरा हाडाचा चुरा करून टाकील हो.
माझ्या पोरीला नको मारू, माझ्या पोरीला नको मारू, मी हात जोडतो पाय, माझ्या पोरीला नको मारू.
समजा झालं?
हो ना कोरबे दादा, का करायला बरं? आम्हाला इतके लई तू नेहमीच मारत राहतेस काय? माझ्या काजळी बाईसाठी सेब संत्रा आणि केळी आणतेस, मला एक तरी दिवस तुरपाची गोडी.
ए बारके, मधामध्ये बहुत टिरिंग टिरिंग करतेस. माझ्या मधामध्ये तर बोलतच नाही तू. समजत पाहिजे ना, मारीन.
ए! सगळा तुझ्या माया. पारीले मधात आणावा खराय बापू, नाही तर माझ्यासारखी वाईट बाई कोण बी नाही सांगून राहिलो हो.
काजळे!
तिले नको मारू. अबे, तर कितीही मुजोऱ्या करायला बापू, तरी तिले नको मारू. तुले मारायचाच आहे ना, अबे त्या पारीले मार. फोड तिचा डोसका, दाब तिले रानडुकराने. त्याच्याशिवाय काजळी काय शांत नाही बसवायची. मार तिले.
अगं, तू बाप होस का कोण होस गं? तू कशा जन्म दिलेल्या पोरीले मारायला लावतेस? अगं, लहान आहे ते, बोलता नाही, तिले काही समजे नाही, कोणी का बोलावं? चुप कर.
राजे!
ते मार तिले, ते फलकव तिचा, फलकव तिले.
कोरबे पाय, मी तुला सांगून राहिलो, सगळं तुझ्या मायावर आहे. तुला जो बी म्हणावाचा आहे, जो बी बोलावाचा आहे, तो मला पारीले मधात आणावाचा नाही.
काजळे, तू माझ्या मधामध्ये यायचा नाही.
पारीले मधात आणू नको रे.
काजळे, तू माझ्या मधामध्ये यायचा नको.